बातमी आहे पुण्यातील रुग्णालयाची, अर्थातच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची. कारण गर्भवती महिलेच्या मृत्यू प्रकरणी चौकशी समितीनं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर ठपका ठेवलेला आहे. रक्तस्राव सुरू असताना रुग्णाला उपचाराविना 5.5 तास बसवून ठेवल्याचं चौकशीमध्ये समोर आल्याची माहिती खुद्द महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिली आहे. ऑपरेशनच्या आधी 10 लाखांची मागणी केल्याचं देखील चौकशीमध्ये समोर आल्याचं त्यांनी सांगितलंय. तनिषा भिसे यांच्या मृत्यूला दीनानाथ रुग्णालय जबाबदार असल्याचं देखील खुद्द चाकणकर यांनी म्हटलेलं आहे.
9:01 पेशंटची एंट्री हॉस्पिटलमध्ये दिसतीये. 2:30 वाजता पेशंट हॉस्पिटलमधून बाहेर पडलाय. तब्बल 5.5 तास पेशंट हॉस्पिटलमध्ये असताना पेशंटला खूप मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत असताना सुद्धा कोणतेही प्राथमिक उपचार हॉस्पिटलकडून झालेले नाही. डॉक्टरांनी पेशंटच्या नातेवाईकांना सांगितलं की हा रक्तस्राव होऊ नये म्हणून यासाठी तुमच्याकडेच काही औषधं असतील किंवा तुमच्याजवळचे जे काही टॅबलेट असतील ते घ्या आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने पेशंटवरती उपचार करा. यामध्ये 5.5 तासामध्ये हॉस्पिटलने कुठेही पेशंटवर उपचार केले नाहीत, सहकार्य केले नाही.
तर आपण बघतोय तीनही समित्यांचे अहवाल आल्यावर कारवाई होणार आहे, परंतु गर्भवती महिलेला 5.5 तास रक्तस्राव सुरू होता, त्रास सुरू होता, तरीही उपचाराविना त्यांना बसवण्यात आलं होतं, ही माहिती समोर आलेली आहे. तर हॉस्पिटलमध्ये रुग्ण सकाळी 9:01 आले होते. महिला आयोगानं रुग्णालयावर ठपका ठेवलेला आहे. डॉक्टरांशी संपर्क झाला आणि सर्जरीसाठी स्टाफकडे सूचना देण्यात आल्या. ऑपरेशन थिएटरमध्ये जाण्यापूर्वी 10 लाख रुपयांची मागणी या डॉक्टरांनी केली. 3 लाख रुपये आता आहेत असं कुटुंबियांनी हॉस्पिटलला सांगितलं. 2:30 वाजता रुग्ण बाहेर पडला. 5 तास रुग्णावर प्राथमिक उपचार रुग्णालयानं केलेले नाहीत. 10 लाख रुपयांची मागणी केल्यामुळे रुग्णाची मानसिकता खचली. उपचार न मिळाल्यामुळे या गर्भवती महिलेचा मृत्यू झाला.